महिला उपेक्षित राहण्याचं कारण पुन्हा मनुवादी सरकारच आहे, ज्याच्यामध्ये बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलामार्फत जे आपल्याला अधिकार दिलेले आहेत त्या हिंदू कोड बिलाचं पूर्णपणे अंमलबजावणी होत नसल्यामुळे महिला विधायक जे आहे ते आणखीनही अपूर्ण आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती आपल्याला आवाज उठवणं गरजेचं आहे आणि हा आवाज म्हणजे आपल्याला मानवतावादी विचारसरणी जी इथून पुढे आपण निवडून देणार आहोत, हे लोकच आपल्यासाठी संविधान आणि आपण स्वतः संविधानाचं संरक्षण केलं तरच आपल्याला महिलांचं बरोबरीने अधिकार मिळतील. कारण की महिला ही क्रांतीची जननी असते. जिथे अन्याय अत्याचार होत असतात त्याच ठिकाणी हे लोक हे विसरत नाहीत की ज्या ठिकाणी अन्याय होतो त्याच ठिकाणी क्रांतीचाही जन्म होत असतो आणि क्रांतीचा जन्म होण्याची सुरुवात आता सुरू झालेली आहे.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी अश्विनी कांबळे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले समता मंच पुणे याच्या वतीनं आज सर्व भारतीय स्त्रियांना त्यागमूर्ती रमाई यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देते आणि त्याचप्रमाणे एक आव्हान मी या भारत देशातील महिलांना करू इच्छिते की हे जे वाढतं प्रमाण आहे बहुजनांवरती होणाऱ्या अन्याय अत्याचाराचं, याचे मूळ जे आहेत हे मनुवादी विचारसरणीच्या ज्या सत्ताधारी पक्षाचं आहे. इथे मनुवादी मनुस्मृतीला मानणाऱ्या जे काही विचारसरणी आहे या विचारसरणीमधून आपल्यावरती हे अन्याय अत्याचार होत आहेत आणि प्रत्येक बहुजनांवरती होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध फक्त बुद्धिस्ट बांधवच रस्त्यावरती उतरत असतो आणि त्याचं थोडंसं खेद वाटतं. आणि त्या अनुषंगाने मी सर्वांना आव्हान देऊ इच्छिते की आता सध्या दोनच गट या भारत देशामध्ये राहणार आहेत, ते म्हणजे मानवतावादी आणि दुसरे विषमतावादी. मग आपल्याला ठरवायचं आहे की मानवतावादी जी विचारसरणी आहे ती संविधानाला मानणारी आहे, समतेला मानणारी आहे, बंधुताला मानणारी आहे आणि संविधानाचे मूल्य जपणारी आहे. आणि संविधान आणि संविधानाचे मूल्य जर आपल्याला जोपासायचे असतील तर आपण सर्वांनी मानवतावादी ग्रुपकडे वळलं पाहिजे, कारण की विषमतावादी विचारसरणी जी आहे तिथे आपल्या बहुजनांच्या वरती होणारे अन्याय अत्याचार आणि पुन्हा मनुस्मृती अंमलात आणण्याचं जे काही कटू कारस्थान इथल्या सत्ताधाऱ्यांचं सुरू आहे, हे कटू कारस्थान जर आपल्याला थांबवायचं असेल तर नक्कीच आपल्या सर्वांना येणाऱ्या 2024चा निर्णायक मतदानाचा जो हक्क आहे तो आपल्याला गाजवून जे संविधान समर्थक सरकार आहे त्या सरकारला आपल्याला निवडून आणायचं आहे. आणि त्यामुळे आपण सर्वांनी संविधान वाचवण्याचं एक दृढ पाऊल, एक महत्त्वाचं पाऊल म्हणून 2024कडे आपण बघितलं पाहिजे, कारण की 2024चं शेवटचं इलेक्शन आहे. जर पुन्हा मनुवादी सरकार आलं तर आपल्याला हा मतदानाचा अधिकारसुद्धा अस्तित्वात राहील की नाही याच्यावरती प्रश्नचिन्ह असणार आहे. आणि म्हणून मी आज रमाई जयंतीच्या निमित्त जे त्याग रमाईंनी त्या काळामध्ये केले की आपल्या बहुजनांना बाबासाहेबांसारखे नेतृत्व उभं करून देण्याचं आणि आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा जो अधिकार बाबासाहेबांनी दिला आणि त्यागमूर्ती रमाईंना आपण त्यागमूर्ती बोलतो, कारण की ह्या बाबासाहेबांना ज्यांनी घडवलं आणि त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे ज्या रमाई उभ्या राहिल्या त्यांच्या त्यागामुळेच आज आपण माणूस म्हणून इथे उभे आहोत. आपण इथे सातत्याने मोर्चे आंदोलन हे काढत असतो, पण त्याच अनुषंगाने रमाईंनी जो त्याग केला तो त्या काळचा त्याग होता. आत्ताच्या काळामध्ये आपल्याला या मनुवादी विचारसरणीच्या विरुद्ध जर उभा राहायचं असेल तर आपल्याला या 2024च्या निर्णायक मतदानाचा अधिकार गाजवून आपल्याला सत्ता पालट करायचा आहे आणि आपल्याला खंबीरपणे आपल्या नेतृत्वाला साथ द्यायची आहे. एवढं आवाहन मी प्रत्येक इथल्या भारतीय नागरिकाला करते आणि थांबते. धन्यवाद.
आत्ता आपण बघितलं की महिलांची जी संख्या आहे ती पुरुषाच्या बरोबरीने आहे. जवळपास 48% महिला आहेत या भारतामध्ये, परंतु पुरुषप्रधान देश या भारताला म्हटलं जातं आणि या पुरुषप्रधान देशामध्ये महिलांना जे काही म्हणजे कार्यामध्ये समाविष्ट करून घेतलं, महिलांना जे हक्क आणि अधिकार दिलेले आहेत ते केवळ 8 आणि 9% अधिकार दिलेले आहेत, म्हणजे 40% महिला उपेक्षित राहिलेल्या आहेत. काय म्हणणं आहे तुमचं?
हे जे महिला उपेक्षित राहण्याचं कारण पुन्हा मनुवादी सरकारच आहे, ज्याच्यामध्ये बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलामार्फत जे आपल्याला अधिकार दिलेले आहेत त्या हिंदू कोड बिलाचं पूर्णपणे अंमलबजावणी होत नसल्यामुळे महिला विधायक जे आहे ते आणखीनही अपूर्ण आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती आपल्याला आवाज उठवणं गरजेचं आहे आणि हा आवाज म्हणजे आपल्याला मानवतावादी विचारसरणी जी इथून पुढे आपण निवडून देणार आहोत, हे लोकच आपल्यासाठी संविधान आणि आपण स्वतः संविधानाचं संरक्षण केलं तरच आपल्याला महिलांचं बरोबरीने अधिकार मिळतील. कारण की महिला ही क्रांतीची जननी असते. जिथे अन्याय अत्याचार होत असतात त्याच ठिकाणी हे लोक हे विसरत नाहीत की ज्या ठिकाणी अन्याय होतो त्याच ठिकाणी क्रांतीचाही जन्म होत असतो आणि क्रांतीचा जन्म होण्याची सुरुवात आता सुरू झालेली आहे.